तर मित्रांनो, आम्ही चाललो जुडिओला, रॉयल मिराज आर्चेड या मॉलवरती. त्यालाच लागून जुडिओ आहे. आपल्याला चपलाच्या, शर्टाच्या, टी शर्टाच्या पाहिजे त्या व्हरायटीज मिळतात. आतमध्ये असा आपल्याला मोठा मॉल पाहायला मिळते. त्याच्याच साईडला जुडिओ आहे. तिथं आतमध्ये आम्ही गेलो. जुडिओच्या आत गेल्यानंतर आम्हाला पायऱ्या पाहायला मिळाल्या. त्याच्यावरती आम्ही गेलो. वरती बॉयजचे कपडे ते होती. सर्व प्रकारचे कपडे, चप्पल ते सगळीच होती. जुडिओमध्ये गेल्यानंतर मला मोठा मॉलमध्ये जायचा आनंद तर मिळाला. इथे आपल्याला शर्ट, टी शर्ट, पॅन्ट, चप्पल ह्या सगळ्या पाहिजे त्या व्हरायटीज मिळतात. ही आहे टी शर्टची लाईन. टी शर्ट आपल्याला पाहिजे त्या कलरचे टी शर्ट मिळतात. प्लेन म्हटलं तर प्लेन, साईडला गेल्यानंतर आपल्याला डिझाईनचं पण मिळू शकतंय. झुडिओची चप्पल मी सगळी घालून बघितली. मला व्हाईट जरा चांगलं वाटलं म्हणून मी त्यातलं गडद हिरव्यामधलं डायरेक्ट बुक केलं. थोड्याच वेळात मला टी शर्ट पसंत पडला म्हणून मी चेंजिंग रूमच्या वेटिंगला उभं राहिलो. आतमध्ये गेल्यानंतर दोन्ही पण टी शर्ट घालून बघितली. पहिल्यांदा घातलेला टी शर्ट मला खूप आवडला म्हणून मी डायरेक्ट बुकिंग केलं आणि त्यांचं बिल भागवलं आणि बिल घेऊन आलो. zudio मॉलच्या बाहेर आल्यानंतर मला खूप भारी वाटलं. बिल ते बाहेर आल्यानंतर पिशवीत टाकलं. त्यानंतर direct go to home, direct आमच्या घरला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगला. बाय.